नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली ही मालण आपल्या ओवीतून विठू रुक्मिणीचं वर्णन करते. विठ्ठल हा विटेवर उभा आहे आणि फक्त त्यालाच चंद्रभागेची खोली माहीत आहे. लोकसाहित्यातून आपल्याला पुंडलिक आणि त्याची भक्ती कळते. त्याच्या भक्तीने प्रभावित होऊन विठोबा त्याला भेटायला आले. त्यावेळेस तो आपल्या आई वडिलांची सेवा करत होता आणि त्याने एक वीट सरकवून विठोबाला त्यावर उभं राहायला सांगितलं. त्यामुळे पंढरपूरच्या देवळात विठोबा असाच हात कमरेवर ठेवून पुंडलिकाची वाट पाहत विटेवर उभा आहे. आपल्या ओवीमध्ये ही मालण म्हणते की देवळाची पहिली पायरी ही नामदेवाची. ती चढल्यानंतर विठ्ठलाच्या दर्शनाला जाण्याआधी गरुड खांबापाशी थांबायचं, त्याला आलिंगन द्यायचं आणि त्यानंतर विठ्ठलाच्या दर्शनासाठी जायचं. विठोबाच्या दर्शनाआधी तिनं पुंडलिकाच्या मंदिराला सुद्धा भेट दिलेली होती. विठोबाच्या दर्शनासाठी लागलेल्या मोठ्या रांगेत ती उभी आहे आणि म्हणते की आता मला त्याचं दर्शन कधी मिळणार याची चिंता त्यानेच करावी. आपल्या ओवीतून विठ्ठल रुक्मिणीमधील प्रेम आणि कुरबुरी सुद्धा ती सांगते. रुक्मिणीचा राग इतका मोठा की विठ्ठलाला आंघोळीसाठी गरम पाण्याऐवजी थंड पाणी मिळतं. ती रागारागाने तळ्याकाठी जाते आणि तिचा राग घालवण्यासाठी तिचा प्रिय पांडुरंग तिच्या गळ्याभोवती हात घालतो. एकदा अशीच रुक्मिणी रागावलेली असताना विठ्ठलाच्या जेवणाचा गोंधळ होतो. एकदा रात्री काळोखात अनेक स्त्रियांबरोबर रास खेळली जाते आणि रखमाबाईच्या मंदिरात रात्रभर दिवे तेवत असतात. आपल्या ओवीतून ती विठ्ठल हा विष्णूचाच अवतार आहे आणि त्याची पटराणी ही रुक्मिणी आहे असं सुद्धा सांगते. ती विठ्ठलाच्या म्हणजेच कृष्णाच्या तीन पत्नींच्या बद्दल सुद्धा आपल्या ओवीत कथन करते. त्याची पटराणी ही रुक्मिणी, ती झुडझुडीत रेशमी शालू आणि चोळी घालते. दुसरी सत्यभामा, ती मात्र साधी साडी नेसते आणि तिसरी तुळशीबाई. वारा, ऊन, पाऊस काही असो, विठ्ठलाच्या घराबाहेर किंवा देवळाबाहेर कायम उभी. विटेवरी वीट देव उभा राहिल्यात बाई, विटेवरी वीट देव उभा राहिल्यात, चंद्रभागेच ठाव यानी पाहिल्यात. चंद्रभागेच ठाव यानी पाहिल्यात. पंढरीला गेले पहिली पायरी नामाची बाई म्या पंढरीला गेले पहिली पायरी नामाची. विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची. विठ्ठलाच्या आधी भेट गरुड खांबाची. पायली पंढरी मित भावा संग केली बाई ग पयली पंढरी मित भावा संग केली. विठ्ठलाच्या आधी भेट कुंडलिकान दिली. विठ्ठलाच्या आधी भेट कुंडलिका दिली. पंढरीला गेले उभी राहिले बारीला बाई मी पंढरीला गेले उभी राहिले बारीला. माझ्या दर्शनाची चिंता पडली हारीला बाई ग माझ्या दर्शनाची चिंता पडली हारीला. रुसली रुक्मिण नहीच रुसन वंगाळ बाई ग रुसली रुक्मिण हीच रुसन वंगाळ. देवा विठ्ठलाला गार पाण्याची आंघोळ मया देवा विठ्ठलाला गार पाण्याची आंघोळ. रुसली रुक्मिण जाऊन बसली तड्याला, ही ग रुसली रुक्मिण जाऊन बसली तड्याला. पिरतीचा पांडुरंग हात घाली तो गड्याला. पिरतीचा पांडुरंग हात घाली तो गड्याला. रुसली रुक्मिण एक रात ना एक ईड, बाई रुसली रुक्मिण एक रात ना एक ईड. देवा विठ्ठलाच्या भोजनाची तारांबळ, देवा विठ्ठलाच्या भोजनाची तारांबळ. 16-17 नारी नारी भोगिल्या अंधारी, 16 ग 17 नारी नारी भोगिल्या अंधारी. जडती समया रखमाबाईच्या मंदिरी, जडती समया रखमाबाईच्या मंदिरी. रुक्मिणीला साडी चोळी सत्यभामेला दोरवान, रुक्मिणीला साडी सत्यभामेला दोरवा. तुळशागबाईला थंड पाण्याचा गारवा, तुळशागबाईला थंड पाण्याचा गारवा. रुक्मिणीला साडी चोळी, सत्यभामाला पातळ. रुक्मिणीला ना साडी चोळी, सत्यभामाला पातळ. तुळशीबाईला पाणी पाटाच नितळ. तुळशीबाईला पाणी पाटाच नितळ. रुक्मिणीला साडी चोळी, सत्यभामाला लुगडी. रुक्मिणीला साडी चोळी, सत्यभामाला लुगडी. पाण्या पावसाची दारी तुळस उघडी. पाण्या पावसाची दारी तुळस उघडी.